तर फायनली ब्लाऊज तयार झालेलं आहे. जस्ट आत्ता लॉक स्टिच कंप्लीट केलेले आहे, तुम्हाला दाखवायला लागली आहे. कॉल आला होता तोपर्यंत ब्लाऊज रेडी झालाय का आमचा, न्यायला येऊ का मग क्लायंटचा, साडी रेडी आहे का? तर म्हटलं हो, फक्त अर्धा तास लागेल कारण हुकलूक करायचे आहेत, तुमचंच काम चालू आहे म्हटलं. कटोरी ब्लाऊज आहे, 38 साईज आहे जवळजवळ. हुकलूक करते म्हणजे ब्लाऊज जाण्यासाठी रेडी. एकदा पुढे फक्त तुम्हाला पिन लावून दाखवते, म्हणजे एक्झॅक्टली तुम्हाला कटोरीचा पार्ट आणि गळ्याला पायपिंग केलेलं आहे मी, कारण हात शिलाई करायला आता वेळ नव्हता, त्याच्यामुळे पायपिंग केलेलं आहे गळ्याला. पाठीमागे तुम्हाला झोळ वाटतोय कारण हात शिलाई व्हायचे आहे अजून आणि प्रॉपर तेव्हा त्याला लुक येईल. फायनली ब्लाऊज रेडी झालेला आहे, जस्ट प्रेस झालेले आहे, कटोरी ब्लाऊज आहे. आता तुम्ही त्याचा लुक पहा. मगाशी जस्ट शिवला होता, हात शिलाई वगैरे काहीच झाली नव्हती पाठीमागची वगैरे, कारण पाठीमागे बघा डबल कलर आहे, त्याच्यामुळे त्याला वेगळ्या धाग्याचा हात शिलाई केलेला आहे, पायपिंग केलेला आहे गळ्याला आणि पुढे कटोरी आहे. हा कटोरी ब्लाऊज 38 39चा आहे. आता 38 39चा का म्हणते, 38.5 ते 39 ह्याची साईज आहे. तर सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आणि कटोरी सुद्धा बघा प्रॉपर आलेले आहे, कुठेही काही याला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे घातल्यानंतर सुद्धा एकदा प्रेस केलं की छान असा याचा लुक येतो. तर आता हे ब्लाऊज रेडी होऊन जायला तयार आहे आणि माझ्या अंगातला कंटाळा गेला बरं का. आता ड्रेसेस आहेत खूप सारे जे की दीपावलीमध्ये पेंडिंग पडलेले आहेत, ते घेते कटिंगला, म्हणजे पटापट पटापट उद्या आल्यानंतर शिवता येतं. सो आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. बाय.